Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. महिलांना माहेरची साडी देऊन जालिंदर भाऊ लांडे व कमल जालिंदर लांडे यांचा पन्नासवा वाढदिवस मोठ्या उत्साहात साजरा. कुरुल प्रतिनिधी नानासाहेब ननवरे. प्रतिनिधी. कुरुल येथे जिल्हा परिषदांचे माजी कृषी सभापती जालिंदर लांडे यांच्या लग्नाच्या पन्नासव्या वाढदिवसानिमित्त सौ राजश्री राजन पाटील व माजी आमदार राजन पाटील यांच्या हस्ते केक कापून जालिंदर लांडे, सौ कमल लांडे यांचा नागरी सत्कार करण्यात आला. कर्मयोगी जालिंदर भाऊ लांडे अत्यंत बिकट परिस्थितीतून नावारूपाला आलेले व्यक्तिमत्व. गरिबी असल्यामुळे शाळेत सुद्धा जाता येत नव्हतं. गरिबी काय असते हे अनुभवले असल्यामुळे एकोणवीसशे पंच्याऐंशी सालापासून कुरुलमधील जिल्हा परिषद शाळेतील विद्यार्थ्यांना गरीब श्रीमंत भेदभाव न करता शैक्षणिक साहित्य व कपडे वाटपाचा कार्यक्रम आज तागायत अखंडपणे चालू आहे. तालुक्यातील किंवा गावातील एखाद्या गरजू व्यक्ती मुला मुलीच्या लग्नासाठी मदत मागायला गेल्यानंतर कधीच मोकळ्या हाताने माघारी पाठवणे जमलं नाही. भाऊ राजकारण करत असताना तो काय निवडणुकीचा कालावधी आहे तोपर्यंत विरोधक आणि निवडणूक संपली की आपला दोस्त, अशा प्रकारचे राजकारण आजपर्यंत करत आले आहेत. भाऊंचा राजकारणापेक्षा समाजकारणावर जास्त भर असतो, म्हणून तर कुरुल ग्रामपंचायतवरती एकवीस वर्ष भाऊंची एक हाती सत्ता आहे. भाऊंचा स्वभाव असा आहे की लहान मुलांनी तर शिवी दिली तर त्या मुलाला कधीही माघारी प्रत्युत्तर देत नाही. जो व्यक्तीच्या ज्या व्यक्तीच्या अंगात हा गुण असतो तो व्यक्ती नक्कीच मोठा होतो. कुरुल गावचे सुपुत्र श्री जालिंदर भाऊ लांडे यांच्या पन्नासव्या लग्न वाढदिवस मोठ्या जल्लोषमध्ये साजरा करण्यात आला. यावेळी लग्न वाढदिवस अभिष अभिष्टचिंतन सोहळा निमित्त आलेल्या महिलांना उत्तम क्वालिटीचे माहेरची साडी म्हणून भेट देण्यात आली. या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन पत्रकार सुहास घोडके यांनी केले. यावेळी प्रमुख पाहुणे म्हणून मोहोळ तालुक्याचे भाग्यविधाते आमदार माननीय आमदार रान राजनजी पाटील व सौ राजश्री राजेंद्र पाटील, सोलापूर जिल्हा अध्यक्ष बळीराम काका साठे. कार्यक्रमास लांडे कुटुंबातील सदस्य मातोश्री लोचना लांडे, सीताराम लांडे, अमर लांडे, प्रवीण लांडे सह दोन कन्या, सुना, नातवंडे. यावेळी शिवसेना नेते प्रकाश वानकर, मोहोळ पंचायत समितीच्या सभापती रत्नमाला पात पोतका पोतदार, राष्ट्रवादी काँग्रेसचे मोहोळ तालुका अध्यक्ष प्रकाश चौरे, उपसभापती अशोक सरवदे, दूध संघाचे उपाध्यक्ष दीपक माळी, उद्योजक यशवंत गुंड, बाळासाहेब लिगाडे, दादा लिगाडे, सोमनाथ लिगाडे, मोहोळ बार बाजार समितीचे सभापती अस्लम चौधरी, शिवसेना तालुका प्रमुख अशोक भोसले, उपप्रमुख विनोद आंब्रे, पंचायत समितीचे सदस्य ज्ञानेश्वर चव्हाण, रामराजे कदम, कुरुल सौ सरपंच चंद्रकला पाटील, उपसरपंच पांडुरंग आबा जाधव यांच्यासह कुरुल ग्रामपंचायत सदस्य व सदस्या, विविध पक्षांचे पदाधिकारी, प्रतिष्ठित मान्यवर, कॉन्ट्रॅक्टर असोसिएशनचे जिल्हाध्यक्ष दत्ता मुळे, अशोक ढवण, शिक्षक संघाचे जिल्हा अध्यक्ष अनिल कादे, भाजपाचे जिल्हा उपाध्यक्ष बाबासाहेब जाधव, प्रा माऊली जाधव, जिल्हा उपाध्यक्ष प्रशांत पाटील, पैलवान सुरेश जाधव, सरपंच माणिक पाटील, दिलीप पाटील, गणेश पाटील, मेजर संतोष जाधव, बाळू लांडे, जा भारत जाधव, टी डी पाटील, सुनील आमरे, प्रदीप गिड्डे, अशोक जाधव, संभाजी पाटील, ज्ञानदेव कदम, बाबूराव पाटकर, सज्जन तांबोळी, प्रकाश आमरे, राजेंद्र लांडे, ग्रामपंचायत सदस्य अंबादास गुरव, ग्रामपंचायत सदस्य सुभाष माळी, संजय भालेराव, समाधान गायकवाड, धनराज चंदनशिवे आदीसह पत्रकार बंधू सुहास घोडके, महेश कुलकर्णी, सुभाष शिंदे, कुमार बाळसराफ, अनेक गावातील सरपंच, विविध पक्षाचे संघटनांचे पदाधिकाऱ्यांसह भागातील मान्यवरांची उपस्थिती होती. याप्रसंगी स्वादिष्ट भोजनाचा स्वाद उप उपस्थितांनी घेतला. नमस्कार, मी सुकेशनी गावंडे. आपण पाहतात विश्व ट्वेंटी फोर न्यूज. अक्कलकोट येथे लिंगायत हटगार कोष्टी समाज यांची बैठक व निवड. अक्कलकोट. आज शरणमठ अक्कलकोट येथे लिंगायत हटगार कोष्टी समाज संघटना महाराष्ट्र राज्य यांची सभा पार पडली. त्यात तालुकास्तरीय कार्यकिर कार्यकारिणी निवड केले. अध्यक्ष दक्षिण सोलापूर श्री शंकर खैराटे आणि उपाध्यक्ष दक्षिण सोलापूर श्री शिवप्पा हारगेरी, खजिनदार दक्षिण सोलापूर श्री चेतन अंकद, सचिव दक्षिण सोलापूर श्री इरनाथ रोटे यांची निवड करण्यात आली. यावेळी परमेश्वर जळकोटे, मल्लिकार्जुन अष्टगी, गुरुमूर्ती तडलगी, डॉक्टर वसोडे, माणिक निलगार, प्रकाश खैराटे, श्रीशैल मालापुरे, सुनंदा अष्टगी, चंद्रकांत वटगेरी.
आणि त्याच्यानंतर तुम्ही भोजन करा, तुम्हाला बसून भोजन करायची सोय केलेली आहे. आणि माझ्या बंधूंना तिकडं हॉटेलचं जेवण चालू पण झालेलं आहे, तिथं सगळ्यांनी शांत जेवण करावं. आणि माझ्या माता भगिनींनो, तुम्ही जेवण झाल्यानंतर गेटच्या बाहेर पडताना आपल्या सन्मानाची, तुमच्या भावाची, तुमच्या वडिलाची सन्मानाची, तुमच्या माहेरची साडी घेऊन तुम्ही आनंदानं घरी जावा, अशी माझी तुम्हाला कळकळीची विनंती आहे. आणि मी काय यावर उशीर झाल्यामुळे जास्त बोलत नाही, तरी सर्वांनी जेवणाचा बी लाभ घ्यावा आणि या साडीचा बी सन्मान स्वीकारावा अशी मी माता भगिनींना व माझ्या बंधूंना विनंती करतो आणि थांबतो या ठिकाणी. जय हिंद, जय जय महाराष्ट्र.
धन्यवाद भाऊ. याच्यानंतर कार्यक्रमाचा समारोप आदरणीय काका करतील. आदरणीय काका मनोगताच्या माध्यमातून आदरणीय भाऊ आणि वहिनींना या ठिकाणी.
लांडे भाऊचा पन्नासावा लग्नाचा वाढदिवस करत आहोत. आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये चार आश्रम असतात, त्याच्यातला गृहस्थ आश्रम अत्यंत महत्वाचा असा असा हा आश्रम असतो आपल्या हिंदू संस्कृतीमध्ये. आणि तो गृहस्थ आश्रम फार मनापासून करून लांडे भाऊंना चांगला प्रयत्न करत आहोत. लांडे भाऊंनी दिवसभर या ठिकाणी विविध ठिकाणी मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. अत्यंत प्रतिकूल परिस्थितीमध्ये त्यांनी आपला संसाराचा गृहस्थ आश्रमामध्ये प्रवेश केला. परंतु त्यांचं नशीब अशा प्रकारची परिस्थिती आणि अशा परिस्थितीवर मात करत समाजकार्याची आवड, लोकांच्या चेष्टा करण्याची आवड, चेष्टा करण्याची आवड आणि त्याचबरोबर सुसंस्कृत अशा प्रकारचा आपला परिवार असावा, अशा प्रकारचं त्यांचं ध्येय आणि ते सगळं ध्येय त्यांनी पूर्णत्वाला नेलं आणि शून्यातून भविष्य उभा केलं. हे करत असताना नक्कीच भाऊंचं कष्ट, आई वडिलांची, पूर्वजांची पुण्याई त्याच्यामध्ये सोबत राहिले. परंतु हे सगळं उभा करत असताना त्याच्यामध्ये पन्नास टक्के वापरा. हा वाहिनी कारण घरामध्ये एक आपल्याला वाचन असायला हवं. आपल्या सुखादुःखामध्ये सातत्यानं सहभागी होणार. प्रपंच एकटा करण्यासाठी अहोरात्र कष्ट घेणारे, मुलांना सुसंस्कृत बनवणारे.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.